उत्तर महाराष्ट्रातील सर्वच नगरपंचायत आणि नगरपरिषदांमध्ये भाजप महायुती विजयी होणार, मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केला विश्वास. नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज भरण्याचे वगैरे काही दिवस शिल्लक राहिले असून उमेदवारी अर्ज भरण्यास जोरदार सुरुवात करण्यात आली आहे. नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुंवर रावल यांनी आपला उमेदवारी अर्ज आज शक्ती प्रदर्शन करीत सादर केलाय. यावेळी दोंडाईचा शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. राज्याचे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नगरपंचायत आणि नगरपरिषदांच्या निवडणुकीमध्ये उत्तर महाराष्ट्रात भाजप आणि महायुती मोठा विजय प्राप्त करीत असा विश्वास यावेळी मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केलाय.
मागे भरपूर विकासाचे कामं केलेले आहेत. मी आता जनताचा आग्रहामुळे मी फॉर्म भरला आहे आणि परत विकासाचे काम करू आणि गावाची सेवा करू.
काय विश्वास?
हा आता तीनदा मी नगराध्यक्ष निवडून आलेले आहे, लोकनियुक्त. आता पण त्यांची सेवासाठीच मी उभी आहे आणि निश्चितच विकास करेल गावात.
असं आहे जयकुमार बुवा.
आता भरपूरशा तशा तर गोष्टी आहेत, ते भाऊ आहेत म्हणून आपल्याला काही कमी नाही आहे. अंडरग्राऊंड हे गटार, परत रोड तर भरपूर झालेले आहेत आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स, परत शाळांचे ग्राउंड आणि ते अशा थोड्या अनेक प्रकारचे आहेत. भाऊ निश्चितच पुरे करते.
ओके.
ओके ओके देखील अ, भाजपात प्रवेश केलेला आहे. काय नेमकं कसं बघायचं?
आणि पुढील काही दिवसात अजून किती विरोधक भाजपात येणार आहेत, काय आपली माहिती आहे?
मी आपल्याला सांगितलंय की विकासाला आणि चांगल्या कामाला जनता नेहमी साथ देत असते, मग तो राजकीय लोक सुद्धा असतील. तर मागच्या जवळपास तीन पिढ्यांपासून आमचा संघर्ष दोंडाईच्या शहरामध्ये होता, परंतु मागच्या काळामध्ये मान्य माजी मंत्री हेमंत नाना देशमुख यांनी निर्णय घेतला, बुवा मी चांगल्या कामाला मी पाठिंबा देतोय, आपलं काम चांगलं आहे, आपण खूप विकास केला आणि आपण सिद्ध केलं की विकास आपण करू शकतात, आणि म्हणून चांगल्या कामामध्ये गतिरोधक न बनता त्याला पाठिंबा देण्याचं आम्ही काम करतोय. आणि म्हणून त्यांचे बंधू माजी नगराध्यक्ष डॉक्टर बापू देशमुख, त्यांचे जावई अमित देशमुख आणि सारी टीम ही भाजपामध्ये आली. काही अजून राष्ट्रवादीमध्ये बाकी आहेत अजून अजितदादा गटामध्ये, पण तो मित्रपक्ष आहे आणि मग काही ठिकाणी तसं फ्रेंडली होईल, पण शक्यता सव्वीस प्लस एक सत्तावीस ही भाजपची आमची उमेदवारी राहील. आणि विरोधक हा काही दुश्मन किंवा काही नसतो. महाराष्ट्राला फार प्रगल्भ इतिहास आहे. हे काही इतर बिहारसारखं किंवा इतर राज्य नाही की दुश्मनाला किंवा विरोधकाला त्याचं कमी वाईट बरं वाईट पाहायचं. इथे तर आपलं तात्विक वैचारिक विरोध असतो आणि महाराष्ट्रामधले सगळे नेते एक दुसऱ्याशी ऋणानुबंध, आणि म्हणून आमच्याकडे सुद्धा विरोध विरोध थोडा टोकाचा होता, पण पुढच्या पिढीने ठरवलं की अशा प्रकारचा संघर्ष कामाचा नाही, विकास आणि सहकार म्हणजे सहकार्याने विकास होऊ शकेल असा मोठा निर्णय त्यांनी घेतला.
त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, आमच्या बरोबर आले आणि म्हणून त्यांचं स्वागत करत असताना दोंडाईचा शहराचा विकास हा दुपटीने धुळे जिल्ह्याची प्रगती होईल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.